जय भीम, नमो बुद्धाय. Bahujan shasan यूट्यूब न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक 27/2/2025 रोजी बहुजन समाज पार्टी तिवसा विधानसभा क्षेत्र अंतर्गत संत गाडगेबाबा जयंती दिनानिमित्त आयोजित दिनांक 27/2/2025 रोजी कापुसतळणी या गावामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती व नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने माहुली जागीर पंचायत समिती क्षेत्र अंतर्गत बैठक घेण्यात आली. त्या बैठकीमध्ये उपस्थित प्रमुख मार्गदर्शक आदरणीय राजूभाऊ गजभिये, जिल्हा प्रभारी तथा तिवसा विधानसभा इन्चार्ज प्रामुख्याने उपस्थित होते व तसेच तिवसा विधानसभा अध्यक्ष जयंतभाऊ इंगळे, आशिषभाऊ थोरात, महासचिव तिवसा विधानसभा या सर्व पदाधिकारी उपस्थितीमध्ये माननीय संजय भाऊ गजभिये यांची माहुली जागीर पंचायत समिती सेक्टर अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. बैठकीला उपस्थित कार्यकर्ते विनोदभाऊ इंगळे, रावसाहेब मेश्राम, दिनेश भाऊ गोंडाने, गजानन भाऊ बागडे, प्रवीण भाऊ लांजेवार, कृष्णा तिडके, विनोदभाऊ मेश्राम, प्रमोदभाऊ लोणपांडे आणि कार्यकर्ते उपस्थित होते. जय भीम.